नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची माहिती घेणार आहोत. तर प्ले स्टोअरमधून पहिल्यांदा आपण nariShakti doot हा ॲप डाउनलोड करणार आहोत आणि त्यासाठी फक्त इथे आपल्याला नारी शक्ती एवढं जरी टाकलं तरी nariShakti doot हा ॲप आपल्याला सर्चमध्ये येऊन जातं. तेव्हा आपण त्याच्यावरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर हा ॲप डाउनलोड करायचा आहे. ऑलरेडी माझ्याकडे हा डाउनलोड होता म्हणून ओपन हा ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला येतं की पहिल्यांदा तुमचा नंबर टाका. त्यासाठी तुम्ही तोच नंबर टाकायचा जो तुम्ही आधार कार्ड आणि बँकेशी रिलेटेड आहे, तोच नंबर तुम्ही तुमचा टाकायचा. आणि त्यानंतर इथे तो नंबर टाकला की आपल्याला चार अंकी ओ टी पी येणार आहे, तो आपण नंतर टाकायचा आहे. त्यानंतर लॉगिन करून घ्यायचं. नंबर टाकून झालं की लॉगिन करायचं. मेसेज आलेला असेल चार अंकी तुम्हाला, तो ओ टी पी तिथे टाकून घ्या आणि व्हेरीफाय ओ टी पी असं करून घ्या. व्हेरीफाय ओ टी पी झालं की आपण त्यानंतर आपल्याला हा अशा प्रकारचा पिक्चर दिसेल आणि त्यावरती आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला टिक करायचं आहे आणि आपली संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये अपडेट करायची आहे. यासाठी पहिल्यांदा तुम्हाला इथे दिलेलं आहे की महिलेचं संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे, तर तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे तेच तुम्ही इथे टाकायचं आहे. इथे वडिलांचे नाव आणि पतीचे नाव सांगितलेले आहे. तर यामध्ये आपण जर लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव टाकणार आहोत आणि जर लग्न नसेल झालं तर वडिलांचे नाव टाकणार आहोत. यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव असं सुद्धा दिलेलं आहे. तर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जर तुमचं लग्न झालं असेल तर लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे आणि नसेल झालं तर जे आहे ते टाकायचं आहे. यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला महिना टाकायचा आहे, मग दिवस आणि मग इयर टाकायचं आहे. हे झाल्यानंतर आपण अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती असं सांगितलेलं आहे. तर तुमच्या आधार कार्डवरती पाठच्या साईडला तुमचा ॲड्रेस असेल तो तुम्ही इथे टाकायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे पूर्ण पत्ता या रेशोमध्ये तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा, आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात ते इथे सिलेक्ट करायचं आहे. समजा की आता तुम्ही समजा मी इथे केलेला आहे की जिल्हा सातारा, तर तुम्ही सातारा सिलेक्ट केल्यानंतर सात तालुका कोण को सातारा जिल्हा हा कोणत्या कोणत्या तालुक्यांना लागतो तिथे ऑप्शन आलेले असतात. मग मी इथे कराड टाकलं, असं ऑप्शन येतं, ते तुम्ही टिक करायचं आहे तुमच्या जिल्हा तालुकानुसार. त्यानंतर तुम्ही जिल्हा तालुका झाल्यावर तुम्ही कोणत्या गावात राहता की शहरात राहता ते इथे टाकायचं आहे. गाव असेल तर गावाचं नाव टाकायचं आहे, सिटी असेल तर सिटीचं नाव टाकायचं आहे. मुंबईत राहत असेल तर कल्याण डोंबिवली असं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्ही कोणत्या ग्रामपंचायतमध्ये मोडता की नगरपालिकेमध्ये मोडता की नगरपंचायतमध्ये मोडता, जे काय असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करून टाकायचं आहे. यानंतर तुमच्या आधार कार्डवरती मागच्या साईडला जो ॲड्रेस आहे ना त्याच्यावर पिनकोडसुद्धा आहे, तो इथे टाकायचा आहे. आता तुमच्या मोबाईल क्रमांक टाकायचा आहे जो आधार कार्डशी पण रिलेटेड आहे आणि बँक अकाउंटशी सुद्धा रिलेटेड आहे, तो वाला तुम्ही इथे नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे जो तुमचा आहे आणि शासनाच्या इतर विभागातील राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तो होय किंवा नाही हे सिलेक्ट करायचं आहे. आणि यानंतर नाही केल्यावरती आपल्याला हे असं दिसेल. यानंतर तुम्ही कोणत्या स्थितीत आहात, विवाहित आहात किंवा विधवा, असं जी काही आहे तुमची स्थिती ती तुम्ही लिहून तिथे सिलेक्ट करायची आहे. आणि हे झाल्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातला आहे का, असेल तर होय किंवा नसेल तर नाही करायचं आहे, तिथे ऑप्शन आहे आपल्याला. आणि यानंतर बँकेचं पूर्ण नाव, जे बँक आपली गव्हर्नमेंटशी रिलेटेड आहे त्या बँकेचं जर तुम्ही टाकलत, पासबुकचा पूर्ण तुमची डिटेल टाकलीत तर काय होईल माहिती आहे, पटकन होऊन जातं हे. आणि यानंतर इथे बँकेचं पूर्ण नाव, बँक खातेधारकाचं नाव जे तुमचं आहे, बँक खाते क्रमांक आणि I F C code हा नीट आणि व्यवस्थित चेक करून टाकायचा आहे. आणि यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, जोडलेला असलाच पाहिजे, तर ते तिथे सिलेक्ट करायचं. इथे आधार कार्डचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर आपण हे गॅलरीतून पण टाकू शकतो किंवा कॅमेऱ्यातून डायरेक्ट फोटो घेऊ शकतो. अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला जे तुमच्याकडे आहे ते इथे टाकून द्या. उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे रेशनिंग कार्ड, केशरी रेशनिंग कार्डसुद्धा चालतं, जे आहे ते टाका. अर्जदाराचं हमीपत्र, आता अर्जदाराचे हमीपत्र हा विषय मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, ते तुम्ही कुठून काढू शकता, त्याचा झेरॉक्स काढायचा आहे, कारण हे आपण मोबाईलमधून करणार आहोत nariShakti doot ॲपमधून, म्हणून त्याचा झेरॉक्स काढून घ्यायचा आहे आणि ते टिक करून सिग्नेचर करून आपण ते फोटोमध्येच इथे अपलोड करायचं आहे आणि ते मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या. आता इथे बँक पासबुक जे आहे त्याचा फोटो आपण इथे घ्यायचा आणि तो टाकायचा आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील, आता आपण मगाशी नाही केलं होतं माझ्या या डिटेलमध्ये, तर नाही आहे तर तिथे काहीच भरायचं नाही. अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटो तुम्ही समोरून घेऊ शकता आणि समोरून म्हणजे कोणाला तरी काढायला सांगा आणि त्यानंतर ही माहिती वाचा, स्वीकार म्हणून टिक करा. बघा पूर्ण माहिती वाचायची. हमीपत्र आहे हे अर्जदाराचे हमीपत्र, ते कुठून अपलोड करायचं आहे आणि त्याचा झेरॉक्स काढायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. याला स्वीकार म्हणून सिलेक्ट करायचं आणि यानंतर आता इथे आपण माहिती जतन करावर टिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे तुम्ही टाकायचा आहे आणि यानंतर तुमचं जे काही डिटेल आहे ती तिथे ॲक्सेप्ट केलेली असते आणि तुम्हाला त्यांचा रिपोर्ट येण्यासाठी पेंडिंग म्हणून ठेवलेलं असतं, तर तिथे ते स्क्रीनवरती आपल्याला दाखवतं. अशा प्रकारे आपला हा पूर्ण फॉर्म भरून झालेला असतो. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. हे मोबाईलमधून पण होतं, पण दिवसभर वेबसाईट थोडी स्लो चालू असते, त्याच्यामुळे काही जणांचं होत नाही, मग लोकांना असं वाटतं की होत नाही आहे. तर तुम्ही रात्री अकरा ते सकाळी सहापर्यंत ट्राय करा असं मला म्हणायचं आहे, कारण त्यावेळेमध्येच मी माझ्या मैत्रिणीचं करून दिलं तेव्हा तिचं झालं आणि मला असं वाटलं हा व्हिडिओ मी खास त्यासाठीच काढलेला आहे की तुम्हाला या व्हिडिओने काहीतरी हेल्प व्हावी. आपण योजना याच्यावर टिक करायचं आणि तिथे हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा असा ऑप्शन दिलेला आहे. पहा, तिथे आपण त्याला टिक केल्यानंतर तो पी डी एफ आपला आपल्या गॅलरीमध्ये डाउनलोड होतो आणि तो फाईल मॅनेजरमध्ये भेटून जातो. तर तुमच्याकडे तुमच्या मोबाईलमध्ये फाईल मॅनेजर हा ऑप्शन जिथे आहे त्याच्यामध्ये हा डाउनलोड झालेला असतो. झेरॉक्सवाल्याकडे जायचं आहे आणि त्याच्याकडे जाऊन हा हमीपत्र त्याच्याकडून झेरॉक्स करून घ्यायचा आहे. त्याला दाखवायचं आहे की याचा मला एक झेरॉक्स हवा आहे आणि त्याच्यावरती ज्याही अटी दिलेत त्या नीट वाचायच्या आहेत, त्याला टिक करायचं आहे. मी दाखवते कशा प्रकारे ते. आता इथे पहा, हा येल्लो कलरचा फाईल मॅनेजर म्हणून हा ॲप आहे, तो माझ्याकडे आहे. त्याला टिक केल्यानंतर इथे ते हमीपत्र हे बघा डॉक्युमेंट डॉक्युमेंटमध्ये माझ्या जमा झालेला आहे. तर आता हे हमीपत्र आहे आणि याच्यामधली पूर्ण माहिती व्यवस्थित वाचून याच्यात टिक करायची आहे. पूर्ण टिक बरोबर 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 करायची आहे. लास्टला तुम्हाला चूक असं करायचं आहे, पण नीट वाचून झाल्यानंतरच तुम्ही ही टिक करायची. त्यानंतर इथे दिनांक टाकायचं, इथे तुमचं नाव टाकायचं आणि तुमची एक सही करायची. जर तुम्हाला सही येत नसेल तर तुम्ही तिथे अंगठा उठवायचा आहे. हे नीट हमीपत्र वाचून घ्यायचं आणि जिथे आपल्याला अपलोड करायला सांगितलेलं आहे ज्या आपल्या फॉर्ममध्ये तिथे हे अपलोड करायचं आहे. पण हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही आधीच रेडी करायचे आणि मग तो तुमच्या मोबाईलमध्ये फॉर्म भरायला घ्यायचा. अशा प्रकारे ही मी डिटेल दिलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही हा ॲप डाउनलोड करता तेव्हा लोकेशनसुद्धा ऑन करायचं आहे, पहिल्यांदाच तुम्हाला विचारलं जाईल. अशा प्रकारे हा पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा.